विश्वजीत, बोला.
कदाचित विचारांची विचारवल्ली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली तुला भेडसावून गेली असेल, कारण अगदी बालपणापासून मी तुझ्यावर अतूट प्रेम केलं. माझ्या हिरण्य गर्भापासून तुझा जन्म झाला नाही, तरी पण तुला ज्ञात नसताना तुला जन्माला घालणारी तुझी मातृपितृ देवता काळाच्या पडद्याआड गेली. अगदी देवापासून मी तुला वाढविलं, घडविलं, तुझ्यासाठी या तळहाताचं पाळणं केलं.
खरंय राजा.
कुठेही अंगणात रांगत रांगत गेलास, तुला ठेच लागली तर त्याच्या वेदना मला होत होत्या. विश्वजीत, मला काही तुला विचारायचं?
बोला. विचार.
फक्त एकच बाप म्हणून मला तू मानेल आहेस, पण आज तू विचारणार ते काशीनगरीचा एक न्यायाधीश म्हणून. ही जागा तुझ्या ओळखीची आहे?
होय राजा,
केव्हा आला होतास?
काही क्षणापूर्वी धावावाच वार्तस्वर तुमच्या कन्येचे माझ्या कणीपासून पावले.
का? हा,
आवाजाच्या अनुरोधानं इथपर्यंत आलो. तुमच्या कन्येवर आलेलं संकट मी दुरापास्त केलं.
पुढं काय घडलं? हिच्यावर येणारं संकट तू दुरापास्त केलं,
होय
तुझे कर्तव्य तू बजाविलस. मग मला सांग, ही तुझी कोण?
राजे,
फक्त जेवढं विचारेन तेवढंच बोलायचं. ही तुझी कोण?
बहीण.
अगं मी घडविलाय त्याला, मी वाढविलाय त्याला. थांब. ही तुझी रक्ताची जरी बहीण नसली तरी मानलेली बहीण आहे.
खरंय.
कारण मी तुला पुत्र मानिला, तू मला बाप मानिलास, ही खरंच माझी कन्या आहे. मग तू जर हिला बहीण म्हणतोस तर ही सांगते ते काय?
म्हणजे हिनं आपल्याला काय कथन केलंय?
जेव्हा तो मदासूर पलायन करून गेला तेव्हा घडलेलं सारं वृत्तांत कथन करण्यासाठी ती माझ्या पडते येत होती.
हा
एवढ्यात तुझी नजर फिरली, तुझ्या पापी पिपासू लालसा जागृत झाल्या. पाप मूलक भावनेनं या माझ्या कन्याच्या पदराला तू हात टाकीलास.
राजे नाही, तुमच्या कन्येच्या मुखावर निघणारे मुखोद्गार त्याच्यातील एकही अक्षर खरं नाही.
काय म्हणतोय तो? जे घडलं, जे तुम्हाला कथन केलं त्यात एकही अक्षर सत्य नाही. तो खोटं बोलतोय.
बाबा खोटं बोलताय.
जो म्हणाला की नाताला माझी बहीण आहे आणि अखेर जे तुम्हाला कथन केलं त्या सत्य आहे, हे शब्द त्याच्या मुखातून बाहेर पडले.
बाबा ते खोटं बोलताय.
थांब, तो खोटं बोलतोय, तू खरं बोलतोय. पण एक लक्षात ठेव, आज बाप म्हणून मी न्याय देत नाही, कारण तुझ्यापेक्षा सुद्धा मला तो जास्त प्रिय आहे.
काय ते?
तेव्हा बाप कुणा समान? लवकर बोल.
बाप, बाप परमेश्वरा
परमेश्वरा समान. हो, घे या चरणाची
या चरणाला स्पर्श करून, या चरणाला स्पर्श करून सांगते, ते तुम्हाला कथन केलं.
रडू नको, बाप मेलाय तुझा आहे ना, आलो ना. या गोष्टीला न्याय होत नसतो, कारण न्याय हा विश्वासावर केला जात नाही, पुराव्यावर केला जातो. तिला शपथ घेतली म्हणून विश्वजीत मी तुला अन्याय नाही ठरविणार. घे शपथ, घे चरणाची शपथ आणि सांग की माझ्याकडून असं अनुचित काही कृत्य घडलेलं नाही, माझ्या पापमूलक भावना जागृत झालेल्या नाही, मी पापी पिपासू लाचलेलं हिच्याकडे पाहिलेलं नाही. घे घे या चरणाची शपथ आणि सांग.
हे आई त्रिनेत्री माय, इकडे आण तिकडे वीरशा दुधारी कैचीत माझं मन का सापडवते? राजे म्हणताय तू जर का असं केलं नसेल तर घे माझ्या चरणांची शपथ. पण जर का राजकर्त्यांच्या चरणांची शपथ मी वाहिली असेल तर एका कुटुंबात विभक्तता निर्माण होईल, बाप आणि मुलगी यांच्यात वादांग निर्माण होईल. त्याहीपेक्षा समाजरूपी भयान राक्षस आतापर्यंत ते शुद्ध चारित्र्य आहे, त्या राजकर्त्यांच्या शुद्ध चारित्र्यावर कचलाचा डाग लावण्याचा प्रयत्न करेल. बाप आणि मुलगी यांच्यात मतभेद निर्माण होतील, त्यापेक्षा नको. सरदार घराण्यानं राज घराणं टिकवण्याचा प्रयत्न जो केला तो शेवटपर्यंत मला करायचा.
विश्वजीत,
वाटण्याचा प्रसंग माझ्या जीवनात झाला तरी त्यांच्या चरणांची शपथ
तो निष्पाप आहे, निष्कलंक आहे, त्याला विचारवंत होण्याची गरज नाही. हे चरणाची शपथ सांग, हिच्यात आम्ही बाबा मुला भवानीला पाहिलेला नाही.
राजे, आपण मला परमेश्वरा समान आहोत,
हा
आपण मला देवा समान आहात.
मग हे
मग आपल्या दोन चरणांना स्पर्श करून विश्वजित केव्हाही सांगू शकत नाही.
काय ते
राजे क्षमा करा.
विचार तुला अंगावर छातीवर गेलास, याचा का वागलास?
नाही सांगू शकत. का वागला?
काय कमी केला होता मी तुला?
काय
एक लक्षात ठेव, ज्यानं खाल्लेल्या अन्नावर बेईमानी पत्करली, ज्यानं आमच्या प्रेमाची प्रतारणा केली, ज्यानं राजकारणाची प्रतारणा केली, तो कधी माझ्या हातून सुटलेला नाही. तेव्हा ऐक, संपला असतो, नाही अधिकार तुला जगण्याचा. आणि म्हणून या क्षणी
विश्वजितच्या पाण्यावर चालवण्यासाठी तत्पर केली होता, पण ते जागच्या जागी का स्थिर केला.
होय, मेला त्याला पश्चाताप म्हणजे काय कळत नसतं. तुझी अवस्था अन्न अन्न व्हायला हवे, भनंग भिकाराची व्हायला हवे. कुणाकडे भिकेची नरवंटी हाती घेऊन जर भीक मागायला गेलास तर भीक नको, पण तुझा कुत्रा मार, अशी तुझी अवस्था व्हायला हवी. आणि म्हणून
हे आई त्रिनेत्री माय, सत्यासाठी नेहमी झगडणारा विश्वजिताला एक अपराधी ठरवून त्याला हद्दपार प्रशासन ठोठावण्यात येते. आई त्रिनेत्री माय, आता तरी सत्य कथन करू का नाही? ते सत्य आता तरी कथन केलं तरी तोच प्रकार घडेल. त्यापेक्षा दिलेलं शासन भोगणं हेच योग्य आहे. राजा, आपला शब्द आतापर्यंत तळहातावरच्या फोडाप्रमाणे मी जपत आलो. तुमचा आज्ञेच्या बाबतीत मी केव्हाही केलेली नाही.
एक पण
दिलेला आता पाच शास्त्र मिळवण्यासाठी विश्वाची कायम
महावीर, वैभव संपन्न जीवन तुझं मी घडविलंय. हे सर सेनापतीचे अलंकार तुझ्या देहावर मी चढविले. हे उतरून अरे गुत्तावी या देहावर धारण करावं.
या माझ्या राज्याचा
दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते. मागतो मी एक काही, मागतो मी, मागतो मी, मागतो मी एक काही, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते. मीच कैसे उमरल्या, मीच कैसे फुला पाही तुळविते, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे घडविते. मागतो मी एक काही, मागतो मी, मागतो मी, मागतो मी एक काही, दैव दुसरे घडविते, दैव दुसरे.
अंगावर चढलेले भरतरी वस्त्रालंकार आणि मौल्यवान दाग दागिने राधा तुमच्या अधिकारात होते, तुमच्या स्वाधीन मी केलेले होते. पण जाता जाता एक गोष्ट सांगतो, सदैव ध्यानी ठेवा.
राधे,
सत्य हे नेहमीच सत्य असतं. सत्याला सप्त पाताळाच्या तळाशी कुणी गाडण्याचा प्रयत्न केला ना तर एक ना एक दिवस ते धीर गंभीर गर्जनेनं वर येत हो आणि सारा विश्वाला सांगतं की ते सत्य आहे. राधे, सत्याला शब्दांच्या टेकूची गरज विश्वात केव्हाच लागत नाही. असत्य अल्पायुष्य आणि सत्य नेहमीच दीर्घायुष्य. आणि ते सत्य ज्यावेळी उजेडात येईल त्यावेळी वेळ मात्र निश्चितच गेलेली असेल. राधे, जरी तुम्ही मला हद्दपार केलात ना तर सुद्धा राजनिष्ठा माझ्या केव्हाही कमी होणारी नाही. म्हणून जाता जाता सावधगिरीचा इशारा मला तुम्हाला करायचा आहे. माझ्या पश्चात येणाऱ्या संकटांना आपण
माधवी, एक लक्षात ठेव, तुला मी घडविलं, तुला मी वाढविलं, माझ्या पोटच्या पोराप्रमाणे मी तुझ्यावर प्रेम केलं, पण तू कुणाचा तरी बळी ठरला जाता कामा नये. सत्य, दया, धर्म, समता, शांती आणि क्षमा हे राजतत्व आहे. त्याच्यातील दया हा धर्म मला पाळायचा, पण ती भूत दये. घनदाट अरण्यातून निघालायस, कडेकंटकात रानावानात वनवन भटकणारा, हिंस्त्र श्वापदाला गजबजलेलं अरण्य, आणि म्हणून भूत तुझ्या आत्मसंरक्षण आणि चल.
आत्मसंरक्षणाकरता रणरागिणी तुम्ही मला बहाल केला, मग ऐका राजे, या दिलेल्या रणरागिणीचा वापर स्वसंरक्षणापेक्षा राज संरक्षणासाठीच करेन. राज संरक्षण.
अरे एक लक्षात ठेव, हा जो न्याय मी दिला ना तो वास्तवाला अनुसरून दिलेला आहे. पण माणसांचे ओठ फसवे असतात, डोळे बोलके असतात. कालांतरानं जर सत्य उजेडात आलं ना तर माझ्या पोटची पोळही म्हणणार नाही.
वारे विश्वजीत, तुला काय वाटलं मी स्वस्थ बसेन? नाही, स्वस्थ बसणारी स्वरगंधा नव्हे. तुझ्या जीवनात तुझ्या जीवनाची राख रांगोळी करेन, तुझ्या जीवनात दुःखाचे डोंगर निर्माण करेन. त्यास मी स्वरगंधा, स्वरगंधा, स्वरगंधा.
लागले असा हा? भागला इला भागला इला भागला इला काय बारा माझं नाव होता आवशी बाबाची माझा नाव ठेवला भागेश्री. हा आणि आताचे पोर माका भागला म्हणतो. हा तेव्हा मी काय दिसत गुलाबाच्या फुलासारख्या खोटा सांगणे ना खरा असा रस्त्यान चालाक लागलो का लोक माझ्याकडे टका माका टका माका बघी आणि घाटारात पडत बरे नाव घेणारे बरे पडा खुळावले. हा? आणि काय सांगतलो या म्हातारपणात दिवस इले बघूचे. हा तुमचा बरा असा, तुमचा बरा असा, तुमका योग योग तरी गोवा मेले माका तिने असा ना योग्य यशाला मग योग ना. हा? त्या काकान बहिणी स्वर्गात केली आसाने माराने त्याच्या वांगडा लगीन केलं. हा तो मेलो सकाळ संध्याकाळ नागोबा जाऊन ये. हा एका संसारात त्या हाडवा याच्या लक्ष काय ना. तो मेलो थोडे दिवस राहिलो तो गेलो झाला काकावर भागल्या दुसरा लगीन करतो तुका यशाला बघितलो म्हणून त्या काकाच्या नादीक लागल्या दुसरा लगीन केलं. तो थोडे दिवस राहिलो आता गेलो आणि नवाक गेलो. म्हटलं काका काका लगीन नको असं त्या दिवस कसे कसे ढकलतो. काका भागल्या आता काही एक भिया नको तिसरा लगीन कर. अरे तिया खुणावलंय काय काय झाला बाबा काकाच्या हाका लागान तिसरा लगीन केलं. तिसरा लगीन केलं. माझो महादेव बरो होतो हा तो महादेव. तो थोडे त्याका मी माझ्या हातीनच मारलं. काय सांगतलो असो एकदा रातून इथलो ह्यो तळमळाक लागलो वडी काढूक लागलो. अरे महादेवा जाता काय तुका नाही गो वागले माका खरा दिसणार ना मी आता मरतलो. मी आता ह्यो वडी काढता तो रात्री खा खा मटण खाल्यान ते वळवटे काढता काय. हा याचा पोटाचो असो नागारो झालो ह्यो जाग्यार रवाना खडे तळमळता खडे तळमळता ह्याच्या पोटात तेल लायते का काय लायते का याचा पोट काय कमी जायना. अरे महादेवा झाला काय मागले मी आता मरतलो. तो बघ तो बघ खड्या दियो मिलो रेड्याक घेऊ. मी म्हटलं हेका कसो दिसता यो. मी म्हटलं बघता कसो खड्या दिलो तो गेलोय उडल्या दार धापलोय पाटला दार धापलोय आता बघतोय कसो घरात येता तो. तरी हो तळमळाकच लागलो आणि दार घडा घडा धावला बघा चांगला लय बा भागल्या तो बघ घरात होतो आणि तो बाटल्या दाराने आता बाटल्या दाराने आता मी आता गप या धान बघतो की नाही आता बाटल्या दारा केलं तर बघताय तर काय शंकराचो रेडो ते फणस पडलेले खाऊ गेलो त्या दारा टपली मारी होतो मारा होतो. तर मी म्हटला भागवा अरे यमाचो रेडो नाही तो शंकराचो रेडो तो फणस खाऊ गेलो या बिया नको तरी हो जाग्यावर रावाना आल्या थोडे तळमळाक लागलो. मी म्हटलं होय काय का मागं सोडून जाता काय का त्याका घात मार त्याका घात मार करूक लागलो. माका म्हणता मी आता मर तर हे प्राण तोंडातून बाहेर येतो ना. अरे म्हटलं गम राव मी म्हटलं खराच काय काय येतो ह्यो तळमळाक लागलो ना काय करतो तुझी घरचा भानसरा घेतल्यानंतर तोंडात मारून दिलं एका प्राण बाहेर येत तो तरी हो तळमळाक लागलो नाकाच्या पुढे फुलवू लागलो. झाला बाबा आता ना तर या करू लागलो नाक धरलंय दाबून आता बघ कशा बाहेर येतात ते. ह्यो तळमळा लागलो ठेंगा आपटूक लागलो आणि ठेंगा केल्या म्हणून आणि ह्यो झालो ताट. जगाने माझ्या लातीन मारलं तो मेलो होतो माझो तिसरो माधव तो मेलो ते तिघ गेले आला मारून दिलं.
त्रिनेत्री माया.
शेजारी बाजारी धावानी ने भागल्याच्या घरात काय झाला भागल्याच्या घरात काय झाला भागल्या झाला का असा असा झाला असा असा करी होतो मी असा केलो काय करतो तर भागल्या हाताने माराने गेलो दाम गेलो एका तर होरा होयो तर मरा म्हटलं काय का कुसात ठेवतात होरा एकदा दोघं या त्याका झाला बाबा शेजाऱ्यांनी त्याका उचलल्याने घेऊन जाय होते. भागल्या तुझा भाऊ घरातून जाणार नाही. मी म्हटलं जितो झालो काय काय पोरो घरातून जाणार नाही तो झाला का तुझ्या भावाची ठेंगा झाला का लागतो ना. मी म्हटलं माझ्या लाडकेचो भाऊ होतो तिसरो होतो काय करा 15-20 दिवस झाले उबला नाही राहिल्या भावाची ठेंगा थोडा पण उबला काढून दोन वरांना एकदा दोघं झाला बाबा एका हेल्यानी वरान गायता केल्यानी ते दिवस शेजारी बाजारी दोनपार आईले भागल्या आताने मराने तुझो जीव जागा होयो तू पेट बीत घे भाकरी का. मी म्हटला खोळावल्या हातात माझो घो मेलो आणि करून आधी बाई माणूस आधी काय काय घो मेलो आणि तुम्ही म्हटला हे तर उचला आणि घेऊन जाया कसे ऐकाना थंय ठेवल्याने वाटेक लागले. मी एका नाश्ताला पुस्तला म्हटलं बाहेर टाकून दिवसा त्या दिवसा कोणाची खाय मी या गुळांबर पेन 4-5 भाकरे खाल्या आणि निदान दिलं. का मारा तो मरान गेलो मी आणि काका मारा. अशी माझी जन्माची कहाणी. त्या काकाच्या नादीक लागले माझ्या संसारात वाट लावून घेतलं. काय सांगतो आता हे दिवस कसे कसे ढकलतोय थांबा बघा कोण यो हो.
होय रे होय, आता ना मग अरे काय करतलो आता? रानात जातो कसा जीव तर जागा होय, चार काट्या घेऊन येतो, बोलत राहण्याच्या रानात गेलेला बरोबर बाबा माझ्या.
रामचंद्र आई, रामचंद्र आई राणा फुकेरी वासा शिवशंभू महादेवा आत्मसात करण्यासाठी आणि माझी इच्छा परिपूर्ण करण्यासाठी एकांतवास करतो. हे शिवशंभू महादेव.
पण त्या सिंहाचा पाठलाग त्याच्या मांसाच्या अरे वा शिवा मित्रा, स्वतःच्या प्राण रक्षणार्थ या झुडपात छपून बसलाय, पण नाही सोडणार मी तुला. सावधान! धनुष्याची प्रत्यंचा वाढवून क्षमा करा मला. काशीचा राज करता राजा स्वरभानू आपल्याला प्रणाम करतो. योगीराज, चुकलं माझं. एक सिंह मला या अरण्यात दिसला, मी त्याचा पाठलाग करत करत आलो. या झुडपात तुम्ही बसला होता. सूर्याची सोनेरी किरण आपल्या केस कलापावर पडली. आपल्या केस कलाप मला सोनेरी वाटले सिंहाप्रमाणे. म्हटलं तो जीवाभिताप्रमाणे छपून बसलाय म्हणून धनुष्याची प्रत्यंचा वाढून मी बाण सोडणार होतो, तोच झुडपातून एक मानवी आवाज आला. क्षणार्धात माझ्याकडून होणारा अनर्थ टळला गेला. योगीराज, क्षमा करा.
क्षमा, तुला क्षमा, क्षमा नाही. अरे ज्या क्षत्रिय कुलाचा जन्म झाला अशा क्षत्रियाला नाही क्षमा.
योगीराज, चुके तो मानव ना चुके तो देव. चुकडा माणसाचा धर्म आहे, पण त्या चुकीची दुरुस्ती करणं माणसाचा धर्म आहे. क्षमा करा. शांत व्हा, शांत व्हा.
शांत व्हा. शांत व्हा. शांत व्हा. लोभमाया मुनिधरा, लोभमाया.
पाय धरले, क्षमेची याचना केली, आर्जवन विनम्र विनंती केली की माझा तुकडा मला क्षमा करा. साधू संत महंत यांचा खरा धर्म आहे क्षमा, शांती, दया. पण मी आर्जवन विनम्र विनंती करूनही माझ्या मनोधारणेला यानं डिवचण्याचा प्रयत्न केला. एक ठोकरीनं मला जुगारून देण्याचा प्रयत्न यांच्याकडे घडला. जर हे साधू असते तर याने मला क्षमा केली. अर्थात हा साधू नव्हे, हा भोंदू आहे, हा ढोंगे, हा कार्य साधू आहे. थेरड्या, म्हातारड्या, जोगड्या, सोवड्या, अरे पाय धरले मी तुझा पाय, क्षमेची याचना केली मी तुझ्याकडं, आर्जवाने विनम्र विनंती केली आणि तुम्हाला क्षमा केली नाही.
काय ठरलंय? क्षमा तुला अरे एका सामान्य व्यक्तीने जर केलं असतं, त्याच्या हातून जर घडलं असतं तर केली असती क्षमा.
हा
अरे तू कुणी सामान्य नव्हेस.
माझ्याकडे ज्ञानचक्षु नाही, माझ्याकडे चर्मचक्षु नाही. अर्थात एक लक्षात ठेवा, तुम्ही साधू नव्हे.
काय काय
अरे मर्म जाणे ती सुंदरी, ब्रह्म जाणे तो ब्राह्मण, आणि गोत्र जाणे तो गोसावी. थेरड्या, म्हातारड्या, जोगड्या, तू साधू नव्हे, तू
एक दोन हात लावू नकोस, हात लावू नकोस, हात लावू नकोस.
काय रे? का का
याला याची मत तुला कळते रे.
कसली मग
हे याचं तेच तुला माहित आहे.
कसलं काय काय हे?
हे काय? याला रुद्राक्ष माळा म्हणतात.
रुद्राक्ष की भद्राक्ष?
तुला आता तेच दिसणार.
हे भद्राक्ष, हे थेरड्या, हे म्हातारड्या, जोगड्या, ए!
तुझ्या आता डोळे उघडतात, तुझ्या आता डोळे उघडतात. हे म्हातारा नकोस, म्हातारा
अरे हे काय, हे काय?
हे काय म्हणतोय? अरे, याची मजला करणार हे त्रिपुटी भस्म.
हो. हो, भस्म.
ब्रह्मा विष्णू महेश, तो महेश माझा.
हा. कुठं आहे हो?